ग्रामीण भागात बोटावर मोजता येतील असे विकृत मानसिकतेचे काही अपवादात्मक शेतकरी असतात. त्यांचे शेत अर्ध्यापेक्षा जास्त पडक पडलेले असते, मात्र ते बांधाजवळ सतत जोर काढत असतात. तीच अवस्था अंबाजोगाई शहरात पाहावयास मिळत आहे. शहरातील मुख्य रस्त्यावर सतत अतिक्रमणामुळे रहदारीला अडथळा येतो अशी नागरिकांची तक्रार असायची. आता शहरातील रस्ते व नाल्या नॅशनल हायवे प्रमाणे झाल्याने रस्त्याच्या कडेला नाल्या झाल्या. रस्त्याच्या कडेला व्यवसाय करणाऱ्यांना वाटले या नालीवर टाकलेल्या स्लॅबवर टपरी टाकून व्यवसाय करू, म्हणून अतिक्रमण हटाव मोहिमेला कोणीही विरोध केला नाही. त्यामुळे रस्ते रुंद झाले, नाल्या झाल्या. नाल्यावर बहुतांशी ठिकाणी स्लॅब टाकला. मोठमोठ्या व्यापाऱ्यांनी नालीच्या स्लॅबवर गट्टू बसवून या ठिकाणी नाली आहे की नाही हे लक्षात सुद्धा येत नाही. या संदर्भात कोणालाच आक्षेप नाही. ज्यांची याच व्यवसायावर उपजीविका कुटुंबाची आहे, अशा व्यवसाय करणाऱ्यांनी तहसील कार्यालयासमोरील दुतर्फा रस्त्याच्या कडेने टपऱ्या टाकून बसण्याचा प्रयत्न करत असताना अचानक रोटरी क्लब सारख्या संघटनेला समाजकार्य आठवले. त्यांनी नालीच्या स्लॅबच्या भोवती वायर फेन्सिंग केली. अनेक वर्षापासून या ठिकाणी बसून व्यवसाय करणाऱ्यांनी व्यवसाय केला नाही तर कुटुंब कसे जगवायचे, म्हणून जाळीच्या पुढे बसून व्यवसाय करत आहेत. तीच अवस्था अंबाजोगाई पंचायत समिती समोरील नालीवर स्लॅब टाकताच जाळी लावून घेतली. मग व्यवसाय करणाऱ्यांनी जायचे कुठे? तहसील कार्यालय असो नाहीतर पंचायत समिती समोरील रस्त्यावर टपऱ्या हातगाड्या लावून व्यवसाय करत आहेत, तेही रस्त्याच्या कडेला. तहसील व पंचायत समितीने साध्य काय केले असाही सवाल जनता करत आहे. वेणुताई महिला महाविद्यालयाच्या बाजूच्या नालीवर स्लॅब टाकला नाही. ऑटो चालक, ग्रामीण भागात अवैध प्रवासी वाहतूक करणारे टमटम ऑटो चालक बिंदास रस्त्याच्या कडेला लावतात. तहसीलच्या समोरील रस्ता रुंदीकरण करण्याचा उद्देश सफल झाला का? रस्ता रुंदीकरण होऊनही ट्रॅफिक जाम होत आहे. अंबाजोगाई शहराच्या मुख्य रस्त्याच्या कडेला असणाऱ्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या स्थानिक प्रशासनाने तर कहरच केलाय. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाने चक्क महाविद्यालयाच्या संरक्षण भिंतीबाहेर नालीच्या व रस्त्याच्या मध्यभागात रस्त्याच्या कडेने लोखंडी फलक लावले आहेत. त्या फलकावर चक्क सदर जागा महाविद्यालयाच्या मालकीची असून या जागेवर अतिक्रमण केल्यास कायदेशीर कार्यवाही केली जाईल असाही इशारा देण्यात आला आहे. खरे तर हा फलक बांधकाम विभागाने लावणे अपेक्षित आहे, कारण रस्त्याच्या जागेची मालकी बांधकाम खात्याची असते. महाविद्यालयाच्या आतील बाजूस असणाऱ्या मोकळ्या जागेची किती दुरावस्था आहे ते दिसत नाही का, असाही सवाल केला जात आहे. मात्र बाहेर असणाऱ्या जागेवर मालकी हक्क सांगितला जात आहे. तीच अवस्था अंबाजोगाई पंचायत समिती व तहसील कार्यालयाची सुद्धा आहे. किमान त्यांनी फलक लावला नाही. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सदर फलकाची दखल घेणे अपेक्षित आहे. बघूया काय होते ते.